ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. यात जखमी झालेले महेश गायकवाड हे जवळजवळ पंचवीस दिवसानंतर आज ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयातून डिस्चार्ज घेऊन आपल्या घरी येत आहेत. त्यामुळे कल्याणच्या तिसाई परिसरात असलेल्या त्यांच्या कार्यालय आणि घराजवळ जय्यत तयारी करण्यात आली आहे. त्यांच्या एका समर्थकाने तर चक्क छातीवर महेश गायकवाड यांचा टॅटू काढून देव माणूस असा आशय लिहिलाय. त्या चाहत्याचीच सध्या सगळीकडे चर्चा रंगली आहे. सध्या महेश गायकवाड यांच्या कार्यालय आणि घराजवळ आकर्षक फुलाची सजावट करून स्वागताची जंगी तयारी करण्यात आली आहे. त्याचबरोबर ते राहत असलेल्या ठिकाणी शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात समर्थनार्थ बॅनरबाजी करण्यात आली आहे. आकाशाने स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.